विश्वनाथ करवा यांच्या स्मरणार्थ गुरुवारी मोफत नेत्र तपासणी तसंच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
श्री राजस्थानी विकास मंडळ व ओम सच्चिदानंद वाचनालयाच्या वतीनं मंडळाचे माजी अध्यक्ष विश्वनाथ करवा यांच्या स्मरणार्थ दिनांक 12 डिसेंबर रोजी गरीब गरजू व्यक्तींकरता मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष माणिकचंद डागा यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर शहरातील कस्तुरबा मंडईच्या माडीवर ओम सच्चिदानंद वाचनालयात हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. नीलकंठ कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन विजय उपाध्ये यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन होणार आहे. नंदा करवा परिवार यांच्या सहकार्यानं गेल्या 6 वर्षांपासून हे शिबिर घेण्यात येतं. मिश्रीबाई गुलाबचंद तोष्णीवाल नेत्रपेढीचे डॉक्टर नवनीत तोष्णीवाल हे या शिबिरात तपासणी करणार आहेत. या शिबिरात नोंदणीसाठी संबंधितांनी 9226206432 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा आणि याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष माणिकचंद डागा आणि सचिव कल्पेश मालू यांनी केलं आहे.
विकास मंडळ व ओम सच्चिदानंद वाचनालयाच्या वतीनं येणाऱ्या 12 डिसेंबरला कस्तुरबा मार्केटच्या वरती माडीवरती ओम सच्चिदानंद वाचनालयाच्या हॉलमध्ये मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू ऑपरेशनचं शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. आमच्या संस्थेचे माजी अध्यक्ष आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व असे श्री स्वर्गीय विश्वनाथजी करवा यांच्या स्मरणार्थ गेल्या 6 वर्षापासून निरंतर नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू ऑपरेशनचं आयोजन करण्यात येते. यामध्ये राजस्थानी विकास मंडळ व सच्चिदानंद वाचनालयाच्या वतीने आयोजित केल्या जाते. यामध्ये करवा परिवाराच्या सहकार्यानं विश्वनाथजी यांच्या स्मरणार्थ या कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि गेले 6 वर्ष निरंतर चालू आहे. यामध्ये सोलापुरातील नामवंत नेत्रतज्ञ डॉक्टर नवनीतजी तोष्णीवाल हे आपली सेवा या ठिकाणी देणार आहे. तपासणी करून जे त्यातील निवडक होतील त्यांचं मोफत मोतीबिंदू ऑपरेशनही या शिबिराच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
या पत्रकार परिषदेस नंदा करवा, श्री गोपाल मंत्री, शरद कालानी, निकिता करवा आदी उपस्थित होते.